गाडी गाडी विकणारी नाही, आमचं आरक्षण तिथे हे ते काही नाही करीत, त्याचा कार्यक्रम केला नाही, त्याचं नका नाव घ्यायचं, कसल्याचं नाव नाही घ्यायचं आहे का? मग असं तुमच्या मग याच्यामुळेच जमत नाही, त्याचं नावच नाही घ्यायचं. आणि त्याला किंमत देऊ नको म्हणल्यावर देतो तू येवल्याहून आला काय, त्याला किंमतच द्यायची नाही, त्याला माणूस आहे का? आपल्याला मुंबईत जायचं आहे आरक्षणासाठी आणि आरक्षणाची लढाई आपण आता जिंकत आलो. मग कुठं द्या, आंतरवालीपासून मुंबई कुठं द्या पण पाहिजे आरक्षण. आणि जर का बाबा मी मुंबईत एकदा मांडी घालून बसलो ना, मी उठतच नसतो. आणि ते पोरं परत कुठं कुठं हिंडून येते ते मला माहित नाही. मग तेवढी एकच व्यवस्था करा सरकारनं, बाकी सगळ्या व्यवस्था आणल्यात आम्ही. आता जास्त नाही बोलत, लय लांब जायचंय मला. आणि आत्ताशी आम्ही इथून आलो वडगाव शेरीचं आणि चंदननगरचं किती किलोमीटर अंतर आहे? किती? एक थांबा थांबा जवळ सांगा. चंदननगरचं आणि वडगाव शेरीचं आणि आम्हाला सहा घंटे लागले का एक किलोमीटर यायला. मग मग जायच्याच मागे दिसतो लोणावळ्याला आम्ही आज. हा आता तुमचं ते थांबायचं नाही म्हणत मी. आमचा मुक्काम लोणावळ्या, लोणावळा किती किलोमीटर आहे? साठ. कामच झालं. मग मी जातोय पहाटे सहा वाजता तिथं. आता जाता जाता फक्त एकच सांगतो, या जातीसाठी रातपाट एक करतोय, या लेकरासाठी तुम्ही सुद्धा रातपाट एक करा. आरक्षण आणायचं म्हणजे आणायचं, कोणी पण आडवा येऊ द्या, आरक्षण घ्यायचं म्हणजे घ्यायचं, आता सुट्टी नाही. आणि आरक्षण ओबीसीतूनच पाहिजे आता, बाकी काय माहित नाही आम्हाला. आपला हक्काच आहे, नोंदी आपल्या मिळाल्या, ते कसं देत नाही ते बघू. आता दुसरी एक तुमच्याकडे इच्छा आहे आपली, आपल्याला काही लागत नाही, पैसे पैसे लागत नाही, सरकारला मी मॅनेज होत नाही, सरकारचा तोच प्रॉब्लेम आहे, मी त्यांना मॅनेज होत नाही, फुटत नाही. फक्त तुमच्याकडे एक माग होतो, तेवढं तुम्हाला द्यायचं. सव्वीस तारखेला पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्रातला एक बी मराठा घरी राहता कामा नाही, इतका रेकॉर्ड झाला पाहिजे.
गल्ली गल्लीत मुंबईच्या मराठा आणि मराठा दिसला पाहिजे, ताकदीने मुंबई धडकणारा. दुसरी मागणी तुमच्याकडे आहे माझी, जाळपोळ उद्रेक कोणी करायचा नाही. तुम्ही नुसते शांततेत मांडी घालून बसा, दुसऱ्या दिवशी सकाळी मराठ्याला आरक्षण. शांततेत एवढी ताकद आहे. निर्णयाच्या प्रक्रियेत सत्तर वर्ष झाला आरक्षण येत नव्हतं, एका दणक्यातच आणलं. ते तिकडं नाही की येत, हे म्हणत होते ते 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 मला काय म्हणायचं माहित आहे का, यायला चांगल्या चांगल्या दमेले मॅन हे काय करतोय मी. त्याला मी एकोणतीस ऑगस्टला सांगितलं, तो मारलेली पाच आणि तो खोटा मोडून जर दुसरा नाही ठोकेला तर तिथून पुढं त्याचा मोरडा बी आणि दुसरा ठोकला बी. ते म्हणले आमच्या ओबीसी आरक्षणात घेऊन टाका, कोणात हिंमत आहे. गेले की नाही मराठी ओबीसी आरक्षणात? छप्पन लाख मराठा आत्ताच आरक्षणात गेले. काय करतो तू? गप्पा हाणतो उगाच उगाच. बाकी त्याला भ्यायची गरज नाही, त्याला मी एकटा खंबीर आहे, तुम्ही काळजी नका करू. त्याला भजे खाल्लेलं कागदच खायला लावणार मी एक दिवस. त्याने मराठ्याचं एवढं वाटलं गेलंय, त्याच्या इतकं वाटलं कोणीच नाही केलं. फक्त तुम्ही या दोन गोष्टी सांभाळा, शांततेत, आणि जे मागं राहणार आहेत मुंबईची खिंड आपण लढू, आणि जे पाठीमागं राहणार आहेत, जर एखाद्या पोराला कोणी त्रास दिला तिथं सरकारने, तर इकडं महाराष्ट्रात जेवढे मराठी माता माऊल्या आहेत त्यांनी महाराष्ट्रातल्या रस्त्या रस्त्यावर फक्त मराठा मराठा दिसला पाहिजे, एवढ्या ताकदीनं महाराष्ट्रभर उभा. ते पण शांततेत. मग कसं आरक्षण देत नाही तेच बघू. आणि मी तुम्हाला शब्द देतो मी शेवटचा, मला गोळ्या जरी घातल्या ना या जातीसाठी मी मरायला तयार आहे, पण आरक्षण घेतल्याशिवाय आता मग हटत नाही, हे शब्द आहे तुम्हाला. चला मला उशीर झालाय, गाडीला रस्ता द्या. दुसरं आरक्षण मिळालं, वडगाव शहरात मोठी सभा घेऊ. धन्यवाद.
सगळ्यांनी रस्ता मोकळा करायचा आहे. वाहतुकीसाठी अडथळा होणार नाही याची दक्षता घ्यायची. जरांगे पाटलांच्या गाडीला सगळ्यांनी रस्ता द्यायचा. जरांगे पाटलांच्या गाडीला सगळ्यांनी रस्ता द्यायचा. वाहतुकीचा अडथळा होणार नाही याची दक्षता घ्यायची. छत्रपती शिवाजी.